Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विधानसभा निवडणुका संपल्या, निकालही आले, आता राजकीय वातावरण शांत होईल अशी अपेक्षा होती. मात्र 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास राष्ट्रवादीचे मोताळा तहसील अध्यक्ष शरद पवार सुनील बाजीराव कोल्हे यांनी बुलढाण्यातील तालखेडजवळ चेहऱ्यावर रुमाल बांधलेल्या 49 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. या हल्ल्यात तालुकाध्यक्ष गंभीर जखमी झाले असून त्यांना बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गेला. या प्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात अज्ञात 5 आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या हल्ल्यात कोल्हे यांचा हात आणि पाय मोडला. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा उमेदवार जयश्री शेळके यांच्यासाठी काम का केलं असे म्हणत हा हल्ला करण्यात आला.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोताळा तालुक्याचे सुनील भाऊ कोल्हे यांच्यावर आज सायंकाळी 4 अज्ञात लोकांनी तोंड बांधून भ्याडपणे हल्ला केलाय. त्यांच्यावर प्राणघातक हा हल्ला करण्यात आलाय. त्याचा मी सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करते. या ठिकाणी जी लोक निवडून आले त्यांना तो विजय सुद्धा पचवता येत नाहीये. खूप अल्पमताने निसटता विजय झालेला आहे आणि तो पचनी पडत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे भ्याड हल्ले ज्या ज्या जे जे लोक महाविकास आघाडी सोबत राहिले, ज्या ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं अतिशय प्राणपणाने काम केलं त्या लोकांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करण्याचा हा प्रकार सुरू आहे. त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे की या लोकांना त्या ठिकाणी शोधून यांना तातडीने अटक झाली पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अशा प्रकारचे जे काही प्रकार निकाल लागल्याच्या दिवसापासून सुरू आहेत हे सगळे प्रकार थांबले पाहिजेत. ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं काम केलं त्या लोकांच्या घरावर तलवारी घेऊन लोक पाठवले जात आहेत. कुठे ज्यांच्या घरावर आमचे महाविकास आघाडीचे बॅनर लागलेले होते त्यांना प्राणघातक हल्ले होत आहेत. जे लोक काम करत होते त्यांच्यावर हल्ले होत आहेत. या पद्धतीने बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो सहन केला जाणार नाही. हे ताबडतोब थांबलं पाहिजे.
मोताळा तालुक्यामधील राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर आज संध्याकाळी ते घरी शेतातून येत असताना 4 इसमांनी 2 मोटरसायकलवर आले, त्यांनी तोंड बांधलेलं होतं आणि अचानक त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सुनील कोल्हे यांचा हात आणि पाय असे दोन्ही फ्रॅक्चर झालेले आहे. आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांची तपासणी, त्यांच्यावर उपचार झालेला आहे. सर्वप्रथम तर या हल्ल्याचा या ठिकाणी मी तीव्र निषेध करतो आणि या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की बुलढाण्यामध्ये हा जो बिहार बनवण्याचा जो एक प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे, कारण नेमके निवडणुका झालेल्या आहे, निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आमचे जे काही सर्व पदाधिकारी आहेत, त्यांनी आपल्या आपल्या पक्षाचं व्यवस्थितशीररित्या प्रत्येकाने काम केलेलं आहे, तर त्यांनी त्यांचा धर्म पाळलेला आहे. परंतु हा जो त्यांच्यावर हल्ला झालेला आहे, हा हल्ला काहीतरी एक डोक्यामध्ये राग ठेवून कोणीतरी केल्याचा संशय या ठिकाणी आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी आज ताकीद देतो आणि त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की संबंधित या गुन्ह्याची चौकशी त्यांनी लवकरात लवकर करून संबंधित आरोपींना त्यांनी या ठिकाणी अटक करावी आणि अशा पद्धतीचा जो काही ही जी प्रवृत्ती या बुलढाणा विधानसभा क्षेत्रामध्ये सुरू आहे, त्याचा खऱ्या अर्थानं जनता सुद्धा निषेधच करेल, हे या प्रसंगी मी सांगतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.